नमस्कार, शिल्पा होम किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे फक्त 15 मिनिटात तयार होणारं रसरशीत आंबट गोड तिखट चवीचं लिंबाचं लोणचं बनवण्याची सगळ्यात सोपी पद्धत. तसंच लोणचं बनवताना तेलाचा एकही थेंब न वापरता वर्षभर टिकणारं हे लोणचं कसं बनवायचं ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी मोठ्या आकाराची 10 लिंब घेतलेली आहेत. ही स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर आपण एखाद्या कपड्याने पूर्ण कोरडी करून घ्यायची. यामुळे लोणचं खूप दिवस छान टिकतं. तर ही खूप महत्त्वाची स्टेप आहे, लिंब सगळी कोरडी करून घ्यायची आणि लोणच्यासाठी लिंब निवडताना ती पातळ सालीची घ्यायची. जाड सालीची लिंब वापरली तर लोणचं थोडं कडवट होण्याची शक्यता असते. आणि या एवढ्या 10 लिंबांसाठी मी इथे 2 कप साखर घेतलेली आहे. तर वजनामध्ये बघितलं तर हे लिंब 400 ग्रॅम आहेत आणि साखरसुद्धा मी 400 ग्रॅम घेतलेली आहे. तर मोठ्या आकाराच्या 10 लिंबांसाठी एवढी साखर पुरेशी आहे. तुम्ही घरातल्या एखाद्या मध्यम आकाराच्या वाटीने सुद्धा ही साखर मोजून घेऊ शकता. तर बघू शकता, या वाटीने मी मोजून 2 वाटी साखर घेतलेली आहे आणि हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. दुसरं म्हणजे चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तर साखरेचं प्रमाण आपण बघितलेलं आहे. आता आपण लिंब कट करून घेऊया. तर सुरुवातीला लिंबाचा मागचा आणि पुढचा भाग काढून घेतला आणि मग लिंबाचे असे 2 भाग करून घेतले. लिंब मोठ्या आकाराचे असल्यामुळे या लिंबाचे मी 8 तुकडे करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे असे तुकडे करून घेऊ शकता. आणि हे कट करून झालं की यामधल्या बियासुद्धा आपल्याला काढून टाकायच्या आहेत, कारण या बियांचा जो कडवटपणा असतो तो लोणच्यामध्ये उतरतो. त्यासाठी यामधल्या सगळ्या बिया आपण बाजूला काढून घेऊयात. तर मी अशाच प्रकारे सगळे लिंब कट करून घेते आणि यामधल्या बियासुद्धा काढून घेते. तर अगदी साधी सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्ही या पद्धतीने लोणचं बनवून बघा, खूप छान लागतं आणि अगदी झटपट बनतं. आणि हे लोणचं बनवून तुम्ही अगदी वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. आणि हिवाळ्यात मार्केटमध्ये ही फ्रेश लिंब अशी भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात, तर तुम्ही नक्कीच याचं लोणचं बनवून स्टोअर करून ठेवू शकता. तर आता मी ही सगळी लिंब अशी कट करून घेतली आणि त्यामधल्या बियासुद्धा काढून घेतल्या.
आता ही लिंब सगळी कट करून झाली की आपण ही लिंब सगळी वाफवून घेणार आहोत. म्हणजे अगदी इन्स्टंट असं हे लोणचं तयार होतं. तुम्ही लगेचच खायलासुद्धा घेऊ शकता किंवा स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. तर ही आपण अगदी 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. तर मी ही सगळी लिंब एका भांड्यामध्ये काढून घेतली आणि आता कुकरमध्ये आपण 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊया. तर कुकर थंड झाल्यानंतर हे मी काढून घेतलं. आता गॅसवरती एक कढई ठेवले. तर कढई गरम झाली की यामध्ये मी साधारण 3 ते 4 टेबलस्पून मोहरीची डाळ घेतली. त्यानंतर अर्धा चमचा बडीशेप आणि साधारण 10 ते 12 मेथीचे दाणे. यापेक्षा जास्त मेथीचे दाणे वापरायचे नाहीत, फक्त चव छान यावी लोणच्याला म्हणून अगदी थोड्या प्रमाणात आपण इथे वापरलेले आहेत. तर ही मोहरीची डाळ आणि बडीशेप हे सगळं आपण साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी फक्त गरम करून घ्यायचे. म्हणजे याच्यामध्ये काही ओलावा वगैरे असेल तर तो निघून जावा यासाठी फक्त गरम करून घ्यायचं आणि मग थंड झालं की मग मिक्सरमध्ये थोडं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर आता मी याच कढईमध्ये जी आपण वाफवून घेतलेली लिंब तीसुद्धा टाकून घेतली. त्यानंतर साखर. आता हे मध्यम गॅसवरती आपण एक उकळी येईपर्यंत छान असं शिजवून घेणार आहोत. तर सुरुवातीला पूर्ण साखर विरघळेपर्यंत असं हे मिक्स करत राहायचं आणि आता मध्यम गॅसवरती छान अशी एक उकळी येऊ द्यायची. तर बघू शकता साखर पूर्ण विरघळलेली आहे. आणखी थोडा वेळ आपण उकळी येईपर्यंत शिजवून घेऊया आणि त्यानंतर आपण यामध्ये काही मसाले वापरणार आहोत. तर ही आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेली मोहरीची डाळ, बडीशेप आणि मेथीचे दाणे याचं सगळं मिश्रण. त्यानंतर आपण 2 छोटे चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. यामुळे कलर छान येतो आणि तिखट खूप जास्त नसते. तर याऐवजी तुम्ही रोजच्या वापरातला लाल मसाला वापरला तरी देखील चालेल. आता हा मसाला सगळा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलंय आणि अगदी चिमूटभर हिंगसुद्धा टाकलंय, यामुळे चव खूप छान येते लोणच्याला. तर हे सगळं मिक्स करून झालं आणि परत एकदा एक छान उकळी काढून घ्यायची. खूप जास्त मिश्रण हे घट्ट करायचं नाही, कारण हे थंड झालं की अजून जास्त घट्ट होतं. त्यामुळे मसाले टाकल्यानंतर एक उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर 5 मिनिटांनंतर गॅस बंद करून पूर्ण थंड व्हायला ठेवून द्यायचं. तर बघू शकता हे थंड झाल्यानंतर छान घट्ट झालेलं आहे आणि हे स्टोअर करण्यासाठी आपल्याला हे पूर्ण थंड करूनच घ्यायचं आहे, नंतरच आपल्याला हे बरणीमध्ये भरायला घ्यायचं आहे. तर आता हे मी साधारण 4 ते 5 तास मी असंच ठेवलं होतं, पूर्ण थंड झालं आणि आता मी हे सगळं बरणीमध्ये भरायला घेतलेलं आहे.
एखाद्या काचेच्या स्वच्छ केलेल्या बरणीमध्ये हे लोणचं सगळं आपण हे स्टोअर करून ठेवू शकतो. तर बघू शकता हे एवढं लोणचं तयार झालेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.